गणरायाचं आगमन जवळ आलं की सगळीकडे एकच उत्साह. कुणी सजावटीचं प्लॅनिंग करतंय, कुणी मोदकांचं आणि कुणी कोकणातल्या घराची वाट धरायला उत्सुक आहे. गणपतीत कोकणाकडे जाण्याचा आनंदच काही वेगळा. पण एक प्रश्न सगळ्यांनाच पडतो, ट्रेनला तर फार गर्दी असते, मग रस्त्याने जायचं तर कोणता रस्ता धरायचा? चला पाहूया. मुंबईतून निघाला तर अटल ब्रिजवरून बाहेर पडा आणि अवघ्या पन्नास मिनिटात पनवेलला पोहोचाल. तिथून सरळ कोलाडकडे चला, कारण पुणे एक्सप्रेस हायवेवर वेळ वाया घालवायची अजिबात गरज नाही. कोलाडपर्यंतचा रस्ता आता जवळपास डबल झालेला आहे. फक्त इंदापूर आणि माणगाव इथे थोडं ट्रॅफिक मिळू शकतं. जर ट्रॅफिक फारच असेल तर कोलाडवरून डावीकडे वळून रेल्वे क्रॉसिंग पार करा आणि थेट पाचाड मार्गे रायगडच्या सह्याद्रीतून महाडला या. या रस्त्यावर धबधबे, दऱ्या, हिरवीगार टेकड्या, निसर्गाची खरी मेजवानी आहे. प्रवासात थांबून फोटो काढायचे, मस्त धबधब्यावर खेळायचं, हा अनुभव अविस्मरणीय ठरेल. महाड नंतर पोलादपूर, कशेडीचा बोगदा पार करून खेड, चिपळूण, संगमेश्वर अशी सफर अगदी आरामात करता येईल. पुढचा लांजा रस्ता थोडा खराब आहे, पण त्यावर वेळ वाया घालवू नका. संगमेश्वर कडून डावीकडे देवरुख, साखरपे, दाभोळ मार्गे भांबेड, वाटूळ आणि मग थेट राजापूर, सिंधुदुर्ग असा निसर्गरम्य मार्ग घ्या. अशा रस्त्याने दहा अकरा तासांत सावंतवाडी, बांदापर्यंत सहज पोहोचाल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी कोल्हापूर मार्गे न जाता आपल्या देवभूमीच्या सह्याद्रीतूनच गणरायाला घ्यायला चला. प्रवास सुखदायी होईल आणि कोकणाचं खरं सौंदर्यही मनभर अनुभवता येईल.